नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगधणे आणि मी तुमच्या समोर सादर करत आहे आजच्या पेपरचं पेपर अनालिसिस. Spectrum Academy कडून आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. चला तर मग बघूया आजची इम्पॉर्टंट न्यूज. ओबीसीच्या अध्यादेशाला स्थगिती मिळालेली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत इतर मागासवर्गीय वर्गासाठी ओबीसी मध्ये 27% जागा आरक्षित ठेवण्याच्या राज्य सरकारचा जो अध्यादेश होता त्याला सर्वोच्च न्यायालयाने स्थगिती दिली. राज्य सरकारला ओबीसीच्या जनगणनेची माहिती, इम्पेरिकल डेटा सादर केल्याशिवाय आरक्षण देता येणार नाही असं देखील राज्याने राज्य निवडणूक आयोगाला बजावले. न्यायालयाने राज्य निवडणूक आयोगाला बजावले. तर दुसरीकडे राज्य निवडणूक आयोग अन्य राखीव जागासाठी निवडणूक घेऊ शकतो, पण आगामी निवडणुकाच्या अनुषंगाने आदेश येईपर्यंत ओबीसीच्या जागा कोणताही निर्णय घेतला जाऊ शकत नाही असं न्यायालयाने आदेशात या म्हटलेलं आपल्याला दिसतंय. त्याच्यामध्ये अनेक ठिकाणातली महापालिका, जिल्हा परिषद, नगरपंचायतच्या निवडणूक तोंडावर आल्यावर न्यायालयाचा हा निर्णय राज्य सरकारला मोठा झटका असल्याचं सांगण्यात येतंय. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत इतर मागासवर्गाची जागा आरक्षित ठेवण्याच्या राज्य सरकारच्या अध्यक्षाला जेव्हा स्थगिती दिल्यानंतर आता भंडारा, गोंदिया जिल्हा परिषद आणि त्या अंतर्गत 15 पंचायत समिती आणि राज्यातील 105 नगरपंचायतीतील ओबीसी प्रभागातील निवडणुकीला स्थगिती देण्याची माहिती राज्य निवडणूक आयुक्त UPCS मैदान यांनी दिलेली आपल्याला दिसते. या न्यूजनुसार अध्यादेश काय आहे, ऑर्डिनन्स असं म्हणतात. ऑर्डिनन्स मेकिंग पॉवर काय आहे की आर्टिकल 123 अशी पॉवर देतं की जेव्हा दोन्ही हाऊस हे जे आहेत की राज्यसभा आणि लोकसभा यांचं विंटर सेशन, मान्सून सेशन कोणतंही सभागृह चालू नसेल आणि एखादा पब्लिक इम्पॉर्टंटचा सब्जेक्ट आला असेल आणि त्याच्यावर लेजिस्लेशन करायचं असेल तर त्याच्यासाठी जो आहे हा ऑर्डिनन्स काढण्यात येतो. आणि ही जी पॉवर आहे 123 अंतर्गत ही राष्ट्रपतीला म्हणजेच राष्ट्रपतीला ही पॉवर देण्यात आलेली आहे सेंटर लेवलवर. सेंटर लेवलवर राष्ट्रपती जो आहे ते अध्यादेश जारी करतात. जेव्हा दोन्ही हाऊसेस म्हणजे राज्यसभा, इथे राज्यसभा आणि लोकसभा जेव्हा सदनमध्ये नसतील, म्हणजे दोघांचं सदन चालू नसेल आणि एक अर्जंट इम्पॉर्टंटचा सब्जेक्ट आला, पब्लिक अर्जंट इम्पॉर्टंटचा सब्जेक्ट आला, त्याच्या वेळेस एक तुम्हाला अर्जंट लॉची गरज पडली तर ऑर्डिनन्सद्वारे तो लॉ पारित केला जाऊ शकतो. आणि आर्टिकल 213 ही जी आहे ती गव्हर्नरला पॉवर देते, गव्हर्नरला, स्टेटच्या गव्हर्नरला पॉवर देते की लेजिस्लेट थ्रू ऑर्डिनन्स, की ऑर्डिनन्स थ्रू त्यांनी लेजिस्लेशन करावं. आणि याची जी पॉवर आहे, गव्हर्नरची जी पॉवर आहे ती राष्ट्रपतीसारखीच आहे, राष्ट्रपतीसारखीच आहे की याची पॉवर. पण याच्यामध्ये लोकसभा असेंब्ली म्हणजे विधानसभा आणि विधिमंडळ हे जेव्हा एक प्रकारे कार्यरत नसेल, त्यावेळी सेशनमध्ये नसतील, विधानसभा आणि विधिमंडळ हे जेव्हा त्यांचं हाऊस सेशन जेव्हा चालू नसेल तेव्हा हा जो आहे तो ऑर्डिनन्स फॉलो करण्यात येतो. आणि आता जे आहे की पूर्ण राष्ट्रपतीलाच ऑर्डिनन्सची पॉवर आहे असं म्हणतो, परंतु याला त्याला काउन्सिल ऑफ मिनिस्टर जे मिनिस्टर्स असतात त्यांची ॲडवाइस त्यांना घ्यावी लागते प्रेसिडेंटला. जेव्हा ऑर्डिनन्स म्हणजे आर्टिकल 123 अंतर्गत जेव्हा ते अध्यादेश काढतात तेव्हा त्यांना काउन्सिल ऑफ मिनिस्टर ची ॲडवाइस घेऊनच त्यांना जे आहे प्रेसिडेंटला अध्यादेश काढता येतो, राष्ट्रपतीला अध्यादेश काढता येतो. त्या पद्धतीनेच याच्यामध्ये काउन्सिल ऑफ मिनिस्टर जे असतात याच्यामध्ये आर्टिकल 213 मध्ये गव्हर्नरला पण जे सीएमच्या अंतर्गत काउन्सिल ऑफ मिनिस्टर असतं त्याची एक प्रकारे ॲडवाइस याला पण घ्यावी लागते. काउन्सिल ऑफ मिनिस्टर जी आहेत चीफ मिनिस्टरच्या अंतर्गत त्यांची ॲडवाइस पण गव्हर्नरला जी आहे ती मस्ट आहे ॲडवाइस घेण्यासाठी. अशा पद्धतीने ऑर्डिनन्स बद्दल आपण माहिती बघितली. आणि याची व्हॅलिडिटी जी आहे आर्टिकल 123 ची 6 मंथ 6 वीक्स पर्यंत, जोपर्यंत हाऊस सेशनमध्ये नाहीये तोपर्यंत ह्या ऑर्डिनन्सची व्हॅलिडिटी आहे. परंतु एकदा हाऊस जेव्हा सेशनमध्ये येईल, जेव्हा त्याला डिस्कस करेल तेव्हा कॉन्स्टिट्युशनली एक अमेंडमेंट जी होईल की एक प्रकारे ऑर्डिनन्स व्हॅलिड आहे का, अशा पद्धतीने डिस्कशन होऊन ही पारित झाल्यानंतर हा ऍक्ट होईल. जर ऑर्डिनन्स इथे पारित नाही झाला तर एक रद्द करण्यात येतो. इथं जर ऑर्डिनन्स पारित नाही झाला हाऊसमध्ये राज्यसभा लोकसभेच्या तर तो आहे रद्द करण्यात येतो. आणि एक प्रकारे प्रेसिडेंट जी आहे की यांना या देखील गव्हर्नरला देखील विदाऊट प्रेसिडेंटच्या इन्स्ट्रक्शनच्या असेंटच्या बिल ऍक्टमध्ये पारित करता येत नाही. यांना देखील जेव्हा हाऊस सेशनमध्ये आलं तेव्हा तो ऑर्डिनन्स डिस्कस होतो, त्याच्यावर डिलिब्रेशन्स होतात, त्याच्यानंतर प्रेसिडेंटला हा असेंटला जातो ऑर्डिनन्स. प्रेसिडेंटनी असेंट मिळाल्यानंतरच हा जो ऑर्डिनन्स आहे त्याचं ऍक्टमध्ये रूपांतर होतं. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, महात्मा फुलेच्या चित्रपटासाठी 2 कोटीचा निधी जो आहे राज्य सरकारने मंजूर केलेला आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांचं जीवन कार्यावर आधारित चित्रपट तयार करण्यासाठी राज्य सरकारने इलोकोन्स मीडिया प्रायव्हेट लिमिटेड खाजगी चित्रपट निर्मित संस्थेला 2 कोटी 20 लाख रुपयाचा निधी वितरित करण्याची मान्यता दिली आहे. महात्मा फुले यांच्यावर चित्रपट निर्माण करण्याचा राज्य सरकारचा निर्णय घेतला होता, परंतु अनेक कारणांनी चित्रपट निर्मितीला सुरुवात झाली नाहीये असं त्यांनी सांगितलंय. राज्य सरकारचा निधी प्रश्न मार्गी लागल्याने चित्रपट निर्मितीला चालना मिळणार आहे आणि राज्य सरकारने निधी मंजूर करताच चित्रपट निर्मिती प्रक्रिया त्वरित पूर्ण करण्यास संबंधित संस्थेला त्यांनी सांगितलेलं आपल्याला दिसतं. याच्यामध्ये आपण महात्मा फुलेची माहिती मिळवली तर महात्मा गोविंदराव फुले यांचा जन्म जो आहे एक सोशल रिफॉर्मर म्हणून महात्मा फुले हे ओळखले जातात. यांना महात्मा ही पदवी दिली होती. ज्योतिराव गोविंदराव फुले हे यांचं खरं नाव होतं.
आणि यांनी जे आहे की महिलांचं एज्युकेशन असो किंवा विधवा विवाह असो किंवा गरिबीसाठी एक प्रकारे आवाज उठवला होता. Anti caste social reformer movement त्यांनी महाराष्ट्रात आणली होती. त्याच्यामध्ये अस्पृश्यतासाठी मुवमेंट असो किंवा स्त्री शिक्षण, समाज सुधारक, जातीवाद विरुद्ध, म्हणजे जातीला कोणत्याही जाती, सर्व जाती समान आहेत अशा पद्धतीचा प्रोपोगंडा जो आहे तो एक प्रकारे महात्मा फुलेने केला होता. त्यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. सत्यशोधक समाजाची स्थापना केली त्याबद्दल सावित्रीबाई फुले यांच्या ज्या पत्नी होत्या त्यांना एक प्रकारे एज्युकेट करून 1848ला भिडेवाड्यात महिलांचं पहिलं स्कूल जे आहे त्यांनी भिडेवाड्यामध्ये स्टार्ट केलं. फर्स्ट स्कूल फॉर वुमेन म्हणजे वुमनसाठी, एक स्त्रियांसाठी पहिली शाळा महाराष्ट्रात कोणी काढली तर महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी काढली. आणि याच्यामध्ये सत्यशोधक समाजमध्ये जेवढी सोसायटी आहे त्यांना सगळ्यांना समान हक्क, समान अधिकार याच्या बेसिसवर हा जो समाज आहे तो सगळे रिलिजन, सगळ्या कास्ट एक आहेत आणि सगळे जे आहेत एक प्रकारे गरिबी मिटवण्यासाठी, सगळ्यांचं एक प्रकारे उद्धार करण्यासाठी काम करतात, अशा प्रकारचा हा सत्यशोधक समाज होता. आणि 1873 हे साल होतं की ज्याच्यामध्ये 1848ला त्यांनी स्त्रियांची पहिली शाळा चालू केली. 1873ला त्यांनी सत्यशोधक समाज जो आहे त्याची स्थापना केली. टाइमलाईन नुसार जर बघितलं, कारण की सोशल रिफॉर्मरवर जे क्वेश्चन्स येतात आपल्याला त्याच्यामध्ये टाइमलाईन पण विचारली जाते. आणि याच्यामध्ये ज्योतिरावने एक प्रकारे एक डायनिंग हॉल केला होता की ज्याच्यामध्ये सत्यशोधक समाजमध्ये सगळे समाजाचे लोक एकत्र येऊन जेवतील. एक प्रकारे त्यांनी त्याचे जे अभंगज आहेत महात्मा फुलेंचे जे पब्लिश्ड वर्क आहे त्याच्यामध्ये गुलामगिरी सारखा ग्रंथ असो, गुलामगिरी सारखं पुस्तक, त्याच्यानंतर मानव महानंद, त्याच्यानंतर पवडा, त्यांचे काही पवडा फेमस आहेत. दीनबंधू नावाचा जो न्यूजपेपर आहे त्यांनी एक प्रकारे तो पब्लिश केला होता, आठवड्याला तो पब्लिश करत होते. दीनबंधू जो पहिला पेपर होता तो कृष्णराव पांडुरंग भालेकर यांनी स्थापन केला होता, परंतु त्याच्यासाठी महात्मा ज्योतिबा फुले यांनीच काम केलं होतं. गुलामगिरी, शेतकऱ्याचा आसूड हे त्यांचे खूप इम्पॉर्टंट पुस्तक आहेत. गुलामगिरीमध्ये कास्टिझम विरुद्ध जे आहेत की महात्मा ज्योतिबा फुले आपल्याला बोललेले दिसतात. आणि याच्यावर थॉमस पेनचा खूप तगडा प्रभाव होता. जो कास्टिझम त्यांनी एक प्रकारे कास्टिस्ट ॲटिट्यूड जो होता लोकांचा, त्याच्यापैकी समान सगळ्यांना अधिकार मिळाले पाहिजेत ह्याचा प्रोपोगंडा त्यांनी जो केला. थॉमस पेन त्या काळातला एक प्रकारे Rights of Men and Development म्हणजे फॉरेनमध्ये हा थॉमस पेन म्हणजे USA मध्ये होऊन गेला, ज्यांनी समान अधिकार नागरिकांना असावेत याचा प्रोपोगंडा केला. त्याचा प्रभाव हा महात्मा ज्योतिबा फुलेवर अर्ली लाईफमध्ये होता. त्याच्यामुळेच त्यांनी इतका शेतकऱ्याचा असूड, गुलामगिरी विरुद्ध, कास्टसाठी, देखील स्त्रियांसाठी सत्यशोधक समाज स्थापना केली. त्याच्यानंतर त्यांनी अनेक सोशल सुधारणा म्हणजे काय की सगळ्यांना एक प्रकारे अनटचेबिलिटी असो, अस्पृश्यता विरुद्ध आवाज उठवला, मंदिर रिफॉर्म मुवमेंट असो, याच्यासाठी देखील त्यांनी कार्य केले.
अशा पद्धतीने आपण ही न्यूज कव्हर केली. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, राष्ट्रीयत्वाची भावना महाराष्ट्राच्या नसानसात. राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांचे गौरव उद्गार. किल्ले रायगडला त्यांनी भेट दिली. राष्ट्रीय भावना आणि अन्यायाविरुद्ध संघर्ष करण्याचे साहस महाराष्ट्राच्या नसानसात भिनलेले आहे. 19व्या शतकात महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, महादेव गोविंद रानडे ज्या समाज सुधारकाला सुरुवात केली त्यांना बाळ गंगाधर टिळक, गोपाळकृष्ण गोखले आणि बाबासाहेब आंबेडकर यांनी पुढे नेले. महात्मा गांधींनी स्वातंत्र्य चळवळीचे नेतृत्व महाराष्ट्रातील सेवाग्राम आश्रमातून केले, असे गौरव उद्गार राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी किल्ले रायगडावर केले. राष्ट्रपती कोविंद यांनी किल्ले रायगडला भेट दिली, छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन केले. यावेळी राज्यपाल भगतसिंग कोश्यारी, पालकमंत्री आदिती तटकरे आणि रायगड विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष उपस्थित होत्या. यावेळी किल्ल्याचे जतन, रायगडाच्या किल्ल्याचे जतन आणि संवर्धन कामाचेही एक प्रकारे राष्ट्रपतींनी कौतुक केलेले आपल्याला दिसते. याच्यामध्ये हे विचारमध्ये, लोकसत्ता विचारमध्ये बिंदू दालमिया ह्या नीती आयोगाच्या नॅशनल कमिटी फॉर फायनान्शियल इन्क्लुजनच्या अध्यक्ष आहेत आणि यांची आर्टिकल आहेत की एक प्रकारे कृषी कायद्यात एक प्रकारे रद्द केल्यानंतर अन्य प्रस्तावित आर्थिक सुधारणा संबंधावर सध्या चर्चा चालू आहे. नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सरकारातली 7.5 वर्षातील कामगिरी पाहता इतिहास काय मोदींना केवळ शेतकरी कायदे मागे घेणारे स्थितीवादी ठरवणार का प्रगतिवादी? इकडे आव्हानात्मक वर्षात देखील त्यांनी जीडीपीची जी ग्रोथ आहे ती 8.3% आणलेली आहे. राजकीय समंजसाची ताकीद असते की सुधारणा जरी प्रगतिवादीच असल्या तरी बहुसंख्य सहभागींचा सहभाग हा विचारात घेतला पाहिजे. आणि एक प्रकारे कृषी कायद्या जेव्हा मागं घेतले तर ते म्हटलं जाते की इलेक्शन जवळ आल्यामुळे त्यांनी कृषी कायदे मागं घेतले की त्यांना वोट बँक शेतकऱ्याची पाहिजे. परंतु ह्याच्यावर, या टीकेवर एक प्रकारे त्या म्हणतात की कृषी सुधार सारख्या कायद्यावर राजकीय सहमतीचा अभाव दिसला तरी देखील मोदीजींचा सुधारणावादी कृती कार्यक्रम खरोखरच मागं गेला आहे का? मग सन 2020 पूर्वी संरचनात्मक आणि सामाजिक क्षेत्रीय सुधारणा अंमलात आणल्या आहेत. नंतर सुद्धा ऐन कोरोनाच्या काळात ज्या सुधारणा झालेल्या आहेत ती सारी एक सुधारणा पर्वाची दमदार सुरुवातच आहे असे म्हणावे लागेल. 2024च्या लोकसभा निवडणुकीपर्यंत होतच राहणार, त्यामुळे परिणामी परिवर्तनकारी असे सुधारणा कायदा पण येत राहणार असं त्या म्हणतायत. गेल्या 7.5 वर्षात वित्तीय क्षेत्रातील सुधारणाची नवीन वाट शोधली गेली आहे. त्यापैकी अगदी थोड्या सुधारणाचा उल्लेख इथे करते. नादारी दिवाळखोरी संहितेमुळे, ज्याला IBC म्हणून ओळखले जाते, सदोष बँकिंग व्यवस्थेच्या सफाईचा वाढती कर्ज बुडी कर्ज करण्याचा मार्ग त्याच्यामुळे मोकळा झाला. इन्सॉल्व्हन्सी अँड बँक्रप्सी कोड असं म्हणतात की इन्सॉल्व्हन्सी आणि बँक्रप्सी कोडमुळे NPA जे आहेत, नॉन परफॉर्मिंग असेट जे आहेत, ते एक प्रकारे कमी होण्यासाठी मदत झाली.
आणि एक प्रकारे कर्ज बुड्या कंपन्याकडून 2.5 ट्रिलियन डॉलर इतक्या रकमेची वसुली त्याच्यामुळे झाली असं त्या म्हणतात. सरकारने नंतर एक प्रकारे बँकिंग रिकॅपिटलायझेशनचा निर्णय घेतला. म्हणजे बँकिंग रिकॅपिटलायझेशन म्हणजे काय, की एक प्रकारे बँकला एक प्रकारे रिस्क कमी होण्यासाठी त्यांना ऍडिशनल कॅपिटल दिली, की एक प्रकारे तुम्हाला कोणी फसून गेलं तर तुमच्याकडे एक्स्ट्रा कॅपिटल द्यायला पुढच्या लोकांना असावी, त्यासाठी बँकिंग रिकॅपिटलायझेशन म्हणजेच पुनर्भांडवलीकरण करण्याचा निर्णय घेतला. कर्ज वसुली न्यायाधिकरणाकडेचेही अधिकार वाढवले. याही पुढे बुडीत कर्जाच्या व्यवस्थापनासाठी एक विशेष रचना म्हणजेच बुडीत कर्जाला लक्ष देण्यासाठी बॅड बँकेची स्थापना केली. बॅड बँक काय करते, तर एक प्रकारे बॅड बँक जी आहे ती नॉन परफॉर्मिंग असेट जे आहे ते एक प्रकारे बँकेकडून विकत घेते आणि एक प्रकारे त्याचं सॉर्ट आउट म्हणजे बॅड बँक काय करते, त्याचं सॉर्ट आउट करण्याचं काम करते. कोरोना काळ संपल्यानंतर केंद्र सरकारने मालमत्ता रोखीकरण कार्यक्रम जोमाने सुरू केला. त्याद्वारे सरकारी मालकीच्या पायाभूत मालमत्ता खुल्या झाल्या आणि उद्योजकांनी एकंदर 14 क्षेत्रामध्ये प्रोडक्टिव्हिटी लिक्विड इन्सेंटिव्ह स्कीम तसेच उत्पादनधारक प्रोत्साहन योजना. हल्लीच उत्तर प्रदेशामधील आशियातील सर्वात मोठ्या विमानतळाचं भूमिपूजन झालं. एअर इंडिया सारख्या खाजगीकरणानंतर आता भारत पेट्रोलियम तसेच रेल्वे डब्यापासून खाणकाम सामग्रीपर्यंत खाजगीकरणाचा मार्ग आधीच होण्याची शक्यता आहे. खाजगीकरण म्हणजे काय, की एक प्रकारे खाजगीकरण म्हणजे एक प्रोसेस आहे की गव्हर्नमेंटची ओनरशिप म्हणजे विकून एक प्रकारे खाजगी लोकांना त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह करणार त्या कंपनीमध्ये. तसेच आता LIC सुद्धा एक प्रकार समभाग म्हणजे डिसइन्व्हेस्टमेंट करण्यासाठी एक प्रकारे विक्रीला काढणार आहे. भारतातील राष्ट्रीय पायाभूत सुविधा ज्या आहेत पाईपलाईनवर NIP national infrastructure pipeline असं म्हटलं जातं. एकंदर 1,500 ट्रिलियन अमेरिकी डॉलरचा खर्च प्रस्तावित असल्यामुळे तो प्रकल्प अमेरिकेत सुरू असलेल्या अशाच प्रकारच्या प्रकल्पापेक्षा जास्त महत्वाकांक्षी ठरणार आहे. त्या NIPच्या एकंदरीत प्रस्तावापैकी 111 लाख कोटी ते 2020 ते 2025 या दरम्यानच्या आर्थिक वर्षामध्ये खर्च केले जातील असं सांगण्यात येत आहे. त्यामध्ये त्या खर्चापैकी सरासरी 15 ते 17% मालमत्ता पुनर्जीवीकरण, असेट रिसायकलिंग, मालमत्ता रोखीकरण तसेच दीर्घकालीन दृष्टीने नवविकसित संस्थेची स्थापना याच्यावर जास्त भर दिला जाईल. डिजिटल अर्थकारणाने प्रचंड गतीला एक प्रकारे वाढ दिली. Digital India, startup India, unicorn startups अशा अनेक जे आहेत की स्टार्टअप्सला माहिती तंत्रज्ञानाला, औषध निर्माण, पोलाद, सिमेंट, मालमत्ता, पायाभूत सुविधा अशा एक प्रकारे स्टार्टअपला एक प्रकारे इन्सेंटिव्ह दिला आहे. व्याजदर बराच कमी असणे आणि मौद्रिक धोरण खुले असणे आणि एक प्रकारे कंपनी दराचा दर कमी करणे, विविध परवानग्या, परवाने याची गरज कमी करून उद्योगजनावरील अनुपालनाचे ओझे सरकारने कमी करणे, तसेच उद्योग आणि व्यापारातील कर्ज खटले न्यायालयापुढे येण्याआधी मध्यस्थीच्या मार्गाने सोडवून सरकारने प्राधान्य दिले.
2021 मध्ये आर्थिक उंचीकडे नेताना गतिशक्ती पाहता मोदीजींनी 2024 पर्यंत आणखी सुधारणाची पराकाष्ठाच करतील आणि दुसऱ्या कारकिर्दीत स्वतःला स्वातंत्र्योत्तर काळातील सर्वाधिक सुधारणा करणारा आणि सर्वाधिक उंचीला भारतीय नेता म्हणून सिद्ध होतील. अशा पद्धतीने कोरोना काळात ही वैश्विक अप्रुव्हल रेटिंग 70% मिळून मोदीजींचा क्रमांक पहिला राहिलेला आहे. अशा पद्धतीने मोदीच्या पक्षामध्ये अनेक योजना कशा झालेल्या आहेत आतापर्यंत, 2015 ते आतापर्यंत गतिशक्ती योजनाचा एक प्रकारे वर्णन केलंय. बॅड बँक योजना काय होती, इन्सॉल्व्हन्सी बँक्रप्सी कोड काय होता, एक प्रकारे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट कशी झालेली आहे, खाजगीकरण म्हणजे प्रायव्हेटायझेशन कशा पद्धतीने वाढलेलं आहे, तसेच एक प्रकारे क्लिअरन्स उद्योगांना जे स्टार्टअप वगैरेंना क्लिअरन्स पटकन मिळत आहे आणि इन्सेंटिव्ह कशा पद्धतीने दिला जात आहे याच्याबद्दलचं वर्णन केलेलं आपल्याला बिंदू दालमिया यांनी. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की रशियाचे जे पुतीन आहेत अध्यक्ष, ते भारताच्या भेटीला आले होते आणि भारत आणि रशिया यांच्यामध्ये 28 नवीन करार साईन झालेले आहेत. उत्तर प्रदेश येथील अमेठी येथील कारखान्यात 6 लाख AK-230 रायफलची संयुक्तरित्या उत्पादन करणे तसेच 10 वर्षासाठी आणखी लष्करी करार यासह 4 संरक्षण विषयक करारावर भारत आणि रशिया यांनी स्वाक्षऱ्या केल्या. विविध क्षेत्रात परस्पर सहकार्य, अफगाणिस्तानमधील स्थितीमुळे निर्माण होणारे संभाव्य प्रश्न, दहशतवादाचा मुकाबला आदीसाठी उभय देशांनी एकूण नवे 28 करार साईन केल्याची माहिती एक प्रकारे परराष्ट्र मंत्र्यांनी दिलेली आहे. संरक्षण करारामध्ये अंतर्भूत असलेले AK-203 रायफली भारतीय सशस्त्र दलासाठी सुमारे 5,000 कोटी रुपये खर्चून केल्या जाणार आहेत. लष्करी तांत्रिक सहकार्याबाबत भारत रशिया सरकारी आयोगाच्या 20व्या बैठकीत या करारावर स्वाक्षऱ्या झाल्या. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग त्याचे रशियन समपदस्थ जनरल सर्जे शॉइंग यांच्या संयुक्त अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत लष्करी उपकरणाचे संयुक्त उत्पादन वाढवण्यासह सामरिक सहकार्य बळकट करण्याच्या उपायावरही चर्चा करण्यात आली. लहान शस्त्राच्या that is Kalashnikov मालिकेचे उत्पादन करण्याच्या क्षेत्रातील सहकार्याबाबत देखील 2019 मध्ये करण्यात आलेल्या करारावर सुधारणा करण्याच्या कराराने दोन्ही बाजूंनी केल्या. Indo Russia rifles private limited मार्फत AK-203 assault रायफलचे उत्पादन करण्याचा करार 4 करारापैकी सर्वात महत्वाचा करार आहे आणि लष्करी सहकार्याबाबत 10 वर्षाचा करार सध्याच्या चौकटीत नूतनीकरण आणणार आहे. रशिया हा भारताचा दीर्घकाळातील विशेष आणि विशेष अधिकार प्राप्त असा सामरिक भागीदार असून आमचे संबंध काळाच्या कसोटीवर उतरलेले आहेत. तसेच बहुपक्षीयता, जागतिक शांतता, समृद्धी, परस्पर सामंजस्य आणि विश्वास या सामायिक हितावर आम्ही आधारित आहोत, असं एक प्रकारे राजनाथ सिंग यांनी भाषणात त्यांच्या सांगितलं आहे. तसेच 2+2 संरक्षण 2+2 आणि परराष्ट्रीय मंत्री असं म्हणजे डायलॉग जो आहे 2+2 डायलॉग रशियासोबत पण केला जाणार आहे. आणि तसेच प्रबळ राजकीय इच्छाशक्ती आणि आपल्या लोकांची अंगभूत क्षमता यांच्या आधारे आव्हानावर मात करण्याचा भारताला विश्वास एक प्रकारे त्यांनी सादर केलेला आपल्याला दिसतो.
नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, घरून काम करणाऱ्याला लवकरच कायदेशीर चौकट मिळणार आहे. कामाचे निश्चित तास आणि वीज इंटरनेट वापराच्या भत्त्याचा विचार याच्यामध्ये केला जाणार आहे. कोरोनाच्या काळात रुळलेल्या घरून काम करण्याच्या पद्धतीचा रितसर रुजुवातीसाठी सर्वसमावेशक नियमाची चौकट आखण्याच्या दिशेने सरकारने पाऊल पाडत असून त्याजोगे घरून काम करणाऱ्या कर्मचाऱ्यासाठी एक प्रकारे जबाबदाऱ्या निर्धारित करण्यात येणार आहे. अलीकडेच उदयास आलेल्या कामाच्या या नवीन प्रारूपासाठी कायदेशीर चौकट प्रदान करणाऱ्या सरकारी पातळीवर विचार सुरू आहे आणि संसर्गजन्य विषाणू बाधेला प्रतिबंध करून कर्मचाऱ्यांनी पूर्णपणे घरातून काम करणे, अंशतः कार्यालयात उपस्थिती, अंशतः घरून अशा संकरित धाडणीने काम करणे ही बाब सामान्य स्थितीत ही नियमाधीन रुजवली जाईल असं एक प्रकारे जाणकार सूत्राने सांगितलेलं आपल्याला दिसतंय. आणि आयटीतील प्रयोग अपायकारक ठरलाय की माहिती तंत्रज्ञान संलग्न सेवा अशा क्षेत्रात व्यापक विस्तार असलेल्या क्षेत्रातील कामाची स्थिती आणि कर्मचाऱ्याची गरज ध्यानात घेऊन घरून काम करणाऱ्या पद्धतीला औपचारिक मान्यता सरकारने या वर्षी जानेवारीमध्ये दिली. तसेच स्थायी आदेश देखील स्पष्ट केले. मात्र कामाचे तास आणि अन्य सेवा शर्ती या संबंधाने कर्मचारी परस्पर सामंजस्याचे निर्णय घेण्याची सरकारने परवानगी दिली होती. हा प्रयोग मंजूर केलेल्या पद्धतीला नियम मुद्देसूद मांडणी असलेल्या कायद्याची चौकट आता लवकरच प्रदान केली जाणार आहे असं सांगण्यात येत आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, भारताचे कसोटी विश्वविजेत्यांना 14वे रत्न. न्यूझीलंड विरुद्ध 372 धावांनी सर्वात मोठ्या विजयासह मालिकेवर 1-0 असा कब्जा भारताने याच्यामध्ये केलेला आपल्याला दिसतो. भारत न्यूझीलंड दुसऱ्या कसोटीमध्ये. डेव्हिस चषक टेनिस स्पर्धेमध्ये रशियाला विजेतेपद मिळालेलं आपल्याला दिसते. भारतात हा सामना 2 वर्षानंतर आयोजित करण्यात येईल असं सांगण्यात आलेलं आपल्याला दिसतंय. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, भारताला पुढील वर्षात 11 वर्षात होणाऱ्या 1100 अब्ज डॉलरच्या आर्थिक विकासात डिजिटल तंत्रज्ञानाच्या संबंधित व्यवसायाचा सर्वाधिक वाटा असेल असा अंदाज जो आहे अमेरिकेत प्रसिद्ध झालेल्या एका अहवालात व्यक्त झालेला आपल्याला दिसतो. विशेष म्हणजे अशा तंत्रज्ञानाचा अद्याप शोध लागलेला नाहीये. अमेरिका भारत धोरणात्मक भागीदारी फोरम आणि क्रॉसेट या संस्थेने मिळून हा अहवाल जो आहे तो प्रसिद्ध केलाय. त्यानुसार 2013 मध्ये डिजिटल व्यवसायाचे बाजार मूल्य 1.5 अब्ज डॉलर इतके होते, तर गेल्या 8 वर्षामध्ये त्यात वाढ होऊन मूल्य आता 3000 अब्ज डॉलर इतके झालंय. आर्थिक वाढीत सहाय्यभूत ठरणाऱ्या डिजिटल तंत्रज्ञानाचा वाटा असेल. भारतात वेब 3.0 तंत्रज्ञानाचा मोठ्या प्रमाणात वापर होणार असून त्याद्वारे डिजिटल व्यवसाय वृद्धीस अनेक संधी उपलब्ध होतील असं या अहवालात म्हटलं आहे. नागालँडमध्ये जो गोळीबार झाला, सुरक्षा दले स्थानिकांना ओळखली शकली नाही असंच एक प्रकारे केंद्रीय गृहमंत्री अमित शहाकडून खेद व्यक्त झालाय की नागालँडमध्ये सुरक्षा दलाच्या गोळीबारात 17 जण मृत्युमुखी पडले. या घटनेबाबत केंद्र सरकारने खेद व्यक्त केलाय. जवानांना स्थानिकांची ओळख पटवता आली नाहीये. आपण काल त्याच्या बाबतीत NSCN-K काय आहे आणि एक प्रकारे कशा पद्धतीने ग्रेटर नागालँडची डिमांड चालू आहे, सेपरेट फ्लॅग, सेपरेट स्टेट, की आपण काल न्यूज पेपरमध्ये नागालँडचा इश्यू आपण कव्हर केला. एक प्रकारे Compensatory Afforestation Fund Management Planning Authority CAMFA यांनी स्टेटला एक प्रकारे अफॉरेस्टेशन फंड जो आहे तो प्रदान केलेला आहे. हॅज सो फार डिस्ट्रीब्युटेड, त्याच्यामध्ये कॅम्सा अंतर्गत झाडे लावण्यासाठी 48,606 करोड हे 32 स्टेटला एक प्रकारे एन्व्हायरमेंट मिनिस्ट्रीने डिस्ट्रीब्यूट केलेले आपल्याला दिसतात. कॅम्सा खाली तो Compensatory Afforestation Fund Management and Planning ऑथॉरिटीजने हे डिस्ट्रीब्यूट केलेले आहेत. याच्यानुसार एक प्रकारे इंडस्ट्रीला याच्यातून कॉम्पन्सेशन दिले जाईल. सगळ्यात जास्त अमाऊंट जी आहे याच्यामध्ये कॅम्साच्या अंतर्गत छत्तीसगड आणि ओडिसाला जास्तीत जास्त दिली आहे. आणि याच्यामध्ये जी कॅम्सा जी आहे, CAF Act 2016, which came being more decade since device established in independent authority. Compensatory Afforestation Management Planning Authority ही 2006 अंतर्गत आली होती. आणि याचा मेन उद्देश काय होता की फॉरेस्टेशन जी आहे ती आपल्या देशामध्ये जास्तीत जास्त वाढवलं गेलं पाहिजे. आणि याचा मेन उद्देश काय होता की जास्तीत जास्त डेव्हलपमेंट ऍक्टिव्हिटीज, फॉरेस्टला कॉम्पन्सेट केलं पाहिजे, स्ट्रॅटर्जिक प्लॅनिंग कशा पद्धतीने करता आले पाहिजे त्याच्यावर फोकस केला जातो, सेंट्रल स्टेटचं कॉपरेशन कशा पद्धतीने केलं पाहिजे त्याच्यावर फोकस केला जातो. आणि कॅम्पा ऑथॉरिटी जी आहे, एक प्रकारे ऑथॉरिटी जी आहे ती एक रिस्पॉन्सिबल बॉडी आहे की एक प्रकारे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट कसं केलं जाईल, प्रिझर्वेशन कसं नॅचरल फॉरेस्टचं केलं जाईल, इफेक्टिव्ह मॅनेजमेंट कशी होईल, अशा पद्धतीने कॅम्पाची ऑथॉरिटी एक प्रकारे काम करते. आणि स्टेट कॅम्पामध्ये म्हणजे स्टेट कॅम्पाचा जो ऍक्ट असतो कॉम्पन्सेटरी अफॉरेस्टेड मॅनेजमेंट प्लॅनिंग ऑथॉरिटीचा, त्याच्यामध्ये चेअरपर्सन असतात चीफ मिनिस्टर. आणि कॅम्पाचा एक फंड केला जातो, एक प्रकारे कॉम्पन्सेटरी मॉनिटरी व्हॅल्यू फंड असं त्याला म्हणतात. त्याच्या अंतर्गत एक प्रकारे जिथे फॉरेस्ट लँड कमी आहे किंवा एक प्रकारे जिथेही इंडस्ट्रीयल सेक्टर जो आहे एक प्रकारे एन्व्हायरमेंटला संवर्धन करत नाही त्या जागी हा कॅम्पाचा फंड जो आहे तो युटिलाइज केला जातो. आता जो कॉम्पेन्सेटरी अफॉरेस्टेशन फंड जो आहे तो सेंटरनी 2016ला पास केला होता आणि त्याच्यानुसार ही Compensatory Afforestation Fund Management Planning Authority त्याच्यानुसार ही एक्झिक्यूट करण्यासाठी ऑथॉरिटी बनवण्यात आली. ओके, नरेंद्र मोदींनी असं प्रतिपादन केलंय की मैत्री दिवस जो आहे एक प्रकारे एंगेजमेंट आहे की कुणाचं, भारत आणि बांगलादेशचं, आणि ते एंगेजमेंट वाढवायचं. India would further expand and deepen ties with the Bangladesh. Prime Minister Narendra मोदींनी एक प्रकारे मैत्री दिवसचं एक प्रकारे सेलिब्रेशन करताना जे इंडिपेंडंट ऑफ the country जो मिळवून दिला त्याच्या अंतर्गत मैत्री दिवस साजरा केला जातो. 3 डिसेंबर 1971 ला हे जे ऑपरेशन होतं, इन्स्ट्रुमेंट जो साईन झाला होता एक प्रकारे भारत आणि बांगलादेशमध्ये, त्याच्यानुसार हा मैत्री दिवस हा साजरा केला जातो.
आणि ह्या मैत्री दिवस नुसार एक प्रकारे सांगितले की अजून येणाऱ्या काळामध्ये भारत आणि बांगलादेश यांचं जे आहे टायज जास्तीत जास्त वाढवण्यात येईल. एक प्रकारे बांगलादेशला लिबरेट करण्यासाठी आपण जो आहे की जो ईस्ट पाकिस्तान आणि वेस्ट पाकिस्तान, वेस्ट पाकिस्तान जो होता तो आत्ताचा सध्याचा पाकिस्तान आहे आणि ईस्ट पाकिस्तान जो होता त्याला बांगलादेश बनवण्यात आलेला आहे. आणि 6 डिसेंबरला, 6 डिसेंबरला हा जो आहे तो मैत्री दिवस म्हणून साजरा केला जातो. हे कशासाठी केला जातो की बांगलादेश आणि इंडियाने दोघांनी मिळून, ईस्टर्न पाकिस्तान आणि भारताने मिळून एक प्रकारे बांगलादेशचं स्वातंत्र्य जे आहे ते घोषित केलं होतं. आणि एक प्रकारे आता 50th anniversary त्याची आहे की 1971ला हे जो वार होता आणि 2021 आता आहे, त्याची 50th अॅनिव्हर्सरीचा साजरा करण्याचा ही वेळ आहे. आणि त्याच्यामुळे ही जास्तीत जास्त अजून टायज जे आहेत दोन्ही कंट्रीजमध्ये अजून वाढवायचे आणि सखोल संबंध दोन्ही राष्ट्राचे करायचे, असं एका प्रकारे प्रतिपादन जे आहे नरेंद्र मोदींनी आपल्याला केलेलं दिसतं. अनेक इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट आता उत्तर प्रदेशमध्ये एक प्रकारे होत आहे. त्याच्यामध्ये एम्प्लॉयमेंट ओरिएंटेड डेव्हलपमेंट प्रोजेक्ट्समध्ये All India Institute Medical Science ही गोरखपूरमध्ये सेटअप होणार आहे. त्याच्यानंतर फर्टिलायझर फॅक्टरी ही गोरखपूरमध्ये सेटअप होणार आहे. रिजनल मेडिकल सेंटर हे देखील गोरखपूरमध्ये सेटअप होणार आहे. एक प्रकारे ह्याचं इनॉग्रेशन यांच्यातर्फे होणार आहे आणि येणाऱ्या युपीच्या इलेक्शनच्या आधी हे जे प्रोजेक्ट्स आहेत याची घोषणा करत आहेत असं विरोधकांनी एक प्रकारे टीका ही मोदी सरकारवर केलेली आपल्याला दिसते. चला तर आपण काही पीआयबीच्या इम्पॉर्टंट न्यूज आपण बघूया. प्रोजेक्ट रिहॅब ही न्यूजमध्ये आहे. प्रोजेक्ट रिहॅब याचा फुल फॉर्म आहे रिड्युसिंग एलिफंट ह्युमन अटॅक, म्हणजे जो मॅन ॲनिमल कन्फ्लिक्ट होतो एलिफंट आणि ह्युमन मध्ये, एक युझिंग बीज, मधमाशाचा उपयोग करून एक प्रकारे एलिफंट आणि ह्युमनचं जे कॉन्फ्लिक्ट आहे त्याला कमी करणं. हा कर्नाटक खादी विलेज ऑफ इंडस्ट्रियल कमिशनने एक प्रकारे रिप्लिकेट केला आहे, प्रोजेक्ट आसामचा कॉपी केला आहे. आणि याच्यामध्ये प्रोजेक्ट रिहॅबमध्ये सबमिशन आहे KYC national honey mission, म्हणजे खादी उद्योग जे आहे त्यांचं एक प्रकारे सबमिशन याच्या अंतर प्रोजेक्टमध्ये आहे. नॅशनल हनी मिशन म्हणजे मधाचं उत्पादन जे आहे ते जास्तीत जास्त वाढवायचं, याच्या अंतर्गत Khadi Village Industry Commission of इंडियाचं जे मिशन आहे त्याच्या अंतर्गतच एक प्रकारे प्रोजेक्ट रिहॅबचे दोन उद्देश आहेत की एलिफंट आणि ह्युमनचा जो कॉन्फ्लिक्ट आहे तो मधमाशाच्या साह्याने कमी करायचा आणि दुसरा उद्देश जो आहे तो खादी विलेज इंडस्ट्री कमिशन जी आहे त्याच्या अंतर्गत नॅशनल हनी मिशनला जास्तीत जास्त उत्पादन करण्यासाठी प्रोत्साहन द्यायचं. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे धवन वन. आता धवन वन काय आहे? तर धवन वन एक प्रकारे इंडियाचा पहिला, India's first privately developed cryogenic rocket आहे. एक्झामच्या दृष्टिकोनातून महत्वाचा प्रश्न आहे की धवन वन हा जो आहे इंडियाचा first privately developed क्रायोजेनिक रॉकेट आहे. याच्यामध्ये स्कायरूट एरोस्पेस ही कंपनी आहे, त्यांनी सक्सेसफुली टेस्ट केलंय की धवन 1 हा जो आहे प्रायव्हेटली एरोस्पेस रॉकेट आहे आणि स्कायरूट एरोस्पेसने successfully tested Dhawan 1 last month. It became country's first privately developed fully cryogenic rocket engine. Indigenous engine आहे. 3D printing याच्यामध्ये होऊ शकते. तसेच लिक्विड नॅचरल गॅस आणि लिक्विड ऑक्सिजन याचा दोन गॅसचा एक प्रकारे मिक्सचर याच्यामध्ये केलं जातं. लिक्विड नॅचरल गॅस आणि लिक्विड ऑक्सिजनचा वापर जो आहे तो क्रायोजेनिक इंजिनमध्ये केला जातो. डिझायनिंग आणि डेव्हलपमेंट जी आहे ती सॉलिड प्रोपल्शन रॉकेट इंजिननी केली जाते. आणि ह्याचं जी सिरीज आहे एक नेम्ड आफ्टर इमिनंट सायंटिस्ट, ही पहिली सिरीज जी होती ती कलामला एक प्रकारे ट्रायब्यूट केली होती. आता ही जी सिरीज आहे एक प्रकारे Satish Dhawan series for former Dhawan याच्या नावाने एक प्रकारे धवन याला नाव दिलेलं आहे. लॉन्च व्हेकलचं नाव जे आहे ते विक्रम साराभाईच्या नावावरून एक प्रकारे याला दिलेलं आपल्याला दिसतं. ओके फ्रेंड्स, अशा पद्धतीने आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केल्या. चला तर मग उद्याच्या न्यूजपेपरमध्ये भेटूया with next important news. Thank you so much all of you for listening me. Please do like, subscribe to our channel.